ओके. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वर्धा जिल्ह्यातील पवनार या गावातील शेतकरी श्री योगेश भाऊ तिमांडे यांच्या शेतावर आलेलो आहे.
नमस्कार.
त्यांनी काही दिवसापूर्वी महाबीजचे जे सोयाबीनचे वाहन आहे जे एस वीस एकशे सोळा याचे स्टेटस ठेवलेले होते आणि ते स्टेटस ठेवूनच आज आम्ही त्यांच्या शेतात आलेलो आहे. त्यांना हे वाण फार आवडलेलं आहे. तर मी या वाणाबद्दल काही फारसं सांगणार नाही, योगेश भाऊ स्वतःच आपल्याला त्याबद्दल माहिती देतील. तर मी योगेश भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपला थोडक्यात परिचय द्यावा आणि या वाणाबद्दल शेतकरी बांधवांना माहिती द्यावी.
मी योगेंद्र काशिनाथ तिमांडे, पवनार येथील रहिवासी असून मी पंचवीस तीस वर्ष झाले शेती महाबीजचा सीड प्लॉट घेत आहे. तरी मला वीस एकशे सोळा जे एस वीस एकशे सोळा हे चांगली variety वाटली आणि फ्लॉवर अवस्थेत मी कधीही माझ्या माझ्या आयुष्यामध्ये अशी variety बघितली नाही, जे असे चवळीसारखे खूपच म्हणजे वरती खूपच फुलं आणि वरतीपासून अशी बुडापर्यंत फुलं होते फुलं होते आणि शेंगाला पण चांगली वाटली, चांगली variety वाटली. यावर्षी मी नवीन variety घेतली आहे जे एस वीस एकशे सोळा.
तर आपण शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता या वाणाबद्दल, का त्यांनी हे वाण लावावे पुढच्या वेळेस, का लावावे?
तर मला सध्या चांगले स्थिती चांगली वाटत आहे आणि निघाल्यानंतर पुन्हा मी याच्याविषयी पुन्हा सर्वांना कळवीन. सध्या तरी मला variety चांगली वाटली. माझ्या पंचवीस वर्षातल्या शेती करिअरमध्ये मला हे सध्या तरी म्हणजे फर्स्ट म्हणजे बेस्ट वाण वाटलं. मी भरपूर व्हेरायट्या लावल्या आहे महाबीजच्या, त्याच्यामध्ये वीस एकशे सोळा चांगलं वाटलं मला.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण इथे पाहू शकता, हे आम्ही आपल्याला एक झाडं दाखवत आहे त्या variety चे. बघा, आपण एका झाडाला शंभरपेक्षा जास्त शेंगा आता या अवस्थेत लागलेल्या आहे. इथं पण आम्ही दाखवत आहे आपल्याला. तर आज जे आपल्याला माहीत आहे की यावर्षी पावसाची स्थिती थोडी जास्त पाऊस आहे, तरी अशा परिस्थितीत सुद्धा या वाणाची एक खूप छान वाढ झालेली आहे आणि खूप चांगल्या शेंगा लागलेल्या आहे. तर मला आपल्या शेतकरी बांधवांना असं सांगावं लागेल की आपल्या भागात आपण एक नवीन नवीन वाणाचा प्रयोग करत असतो. तर या आमचे योगेश भाऊ यांनी पण हे नवीन प्रयोग म्हणून हे नवीन वाण महाबीजचे लावलेले आहे आणि त्यांना हे वाण खूप आवडलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पंचवीस वर्षापासून ते शेती करत आहेत, पण अशी सोयाबीनचं वाण त्यांच्या पाहण्यात याआधी आलेलं नाही आहे. तर मी शेतकरी बांधवांना एवढी विनंती करील की आपण पण महाबीजचे जे एस वीस एकशे सोळा हे वाण बाजारातून विकत घ्यावे व पुढच्या वर्षी आपल्या शेतात लावावे. शेतकरी बांधवांना आणखी एक मला सांगायचं आहे की त्यांनी जेव्हा आपण बियाण्याची निवड करतो तर प्रमाणित बियाणेच आणि चांगल्या आपल्या विश्वास असलेल्या कंपनीचे किंवा महाबीजचे बियाणेच विकत घ्यावे आणि तेच आपल्या शेतात लावावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला उत्पन्न येईल ते फार छान येईल. कारण का बियाण्याची निवड आणि वाणाची निवड ही फार महत्त्वाची असते. त्याच्यावरच आपल्या सोयाबीनचं पूर्ण भविष्य आणि आपलं भविष्य त्याच्यावर अवलंबून असते. तरी योगेश भाऊंचे मी आभार मानतो की त्यांनी या महाबीजच्या बियाण्याचं एक स्टेटस आपल्या सोशल मीडियावर ठेवलं आणि या वाणाची फार प्रचार प्रसिद्धी केली आणि आपल्या या वाणाची आपल्याला एक माहिती करून दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि आपण पण शेतकरी बांधवांनी हे वाण जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवावं आणि आपण या व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त प्रमाणात करावे आणि या जे एस वीस एकशे सोळा महाबीजचे जे एस वीस एकशे सोळा या वाणाची आपल्या स्तरावर प्रचार आणि प्रसिद्धी करावी. नमस्कार.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.